हॅलो, सेमीफायनलचा होणारा दुसरा सामना आहे मोरया पाली वर्सेस जंबुकेश्वर डांगेवाडी. दोन्ही संघांना श्री जुगाई स्पोर्ट्स कडून हार्दिक शुभेच्छा. आपल्याला समालोचक म्हणून लाभलेले माननीय श्री संतोष आंबेकर सर इथे अनुपस्थित आहेत. जिथे कुठे असतील त्यांनी सरांनी लगेचच आपल्या माईकचा ताबा घ्यायचा आहे.
दरम्यान चालू असलेला सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
जबरदस्त जबरदस्त आहे, त्यांनी बाहेर पडण्याची कोशिश बघत राहिले होते, बघत राहिले होते काय करतोय, मात्र नंतर हात पोचत नाही आहे म्हणून ओढला गेला. दरम्यान चढाई करता येतोय मोरया पाली संघाच्या माध्यमातून हा चढाईपटू चढाई करता येताना पाहायला मिळतोय. 18 नंबरचे जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू असेल. सुंदर खेळ याच्या माध्यमातून पाहायला मिळेल का? समोरील खेळाडूंना थोडंसं स्माईल देताना पाहायला मिळेल. चलते का नाम गाडी, बढ़ते का नाम दाढी, खेले वो खिलाडी बाकी सब अनाडी. हा चढाईपटू पाहूया कशा पद्धतीने खेळ साकारतोय. सुंदर चढाई आणि याला म्हणतात बोच करण्याची पकड. नुसतं बोचकारलं गेलं आणि गुण बहाल केला गेला. खराब क्षेत्ररक्षण असेल. आशिष येईल चढाई करता. आशिष याची चढाई काहीशी स्लोली सुरुवात केली जाते आणि त्यानंतर मात्र स्पीड पकडला जातो आशिष याच्याकडून. मात्र स्पीड कामाला येत आहे. शानदार शानदार चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर असं प्रदर्शन पाहायला मिळेल. या चढाईपटूचा निदान रेषा पार करण्याचं जे तंत्र पाहायला मिळालं ते एक अनोख्या प्रकारचं. एक पाय आतमध्ये टाकला गेला आणि दुसरा अतिशय जबरदस्त असा वर उचलला जातोय, म्हणजे खात्रीशीर निदान रेषा पार केली. पुन्हा एकदा तसंच 3 वेळा निदान रेषा पार केली गेली स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये आणि सुखरूपरित्या परतला. त्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. जंबुकेश्वर डांगे वाडी संघाच्या या संघाच्या माध्यमातून शानदार खेळाडू असेल, नक्कीच इथे चालावं लागणार आहे या चढाईपटूला. आशिष सारखा महत्वपूर्ण मोहरा मैदानाच्या बाहेर आहे, त्याला रिलाईव्ह करणं गरजेचं असेल. मात्र समोर अभेद्य भिंत असेल ती क्षेत्ररक्षणाची मोरया पाली संघाची आणि स्वप्नील चढाई करता येतोय. नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल या कबड्डीच्या विश्वामध्ये सोप्या या नावाने ओळखला जाणारा हा खेळाडू जबरदस्त दमखम शानदाररित्या दाखवला जातो स्वप्नील याच्याकडून. जबरदस्त बॉडी लँग्वेज, जबरदस्त उंची, शानदार शरीरयष्टीचा मालक असणारा हा स्वप्नील सुखरूपरित्या चढाई आटोपून आपल्या संघाकडे परततो. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी येताना पाहायला मिळेल हा चढाईपटू. मजबूत देहयष्टी असेल, नक्कीच चांगली कामगिरी करणं गरजेचं असेल. इथे मात्र नुसतीच चढाई करण्यात काहीच अर्थ नाहीये, गुण घेणं महत्वाचं असेल, आपल्या खेळाडूला रिलाईव्ह करणं महत्वाचं असेल. मात्र इथे तसं कोणताच खतरा स्वीकारला जात नाहीये. थर्ड रेड असेल 19 नंबर साठी मोरया पाली संघाच्या माध्यमातून. बापरे क्या बात है! सीता शोधासाठी ज्या वेळेला हनुमंत लंकेत गेले त्यावेळेला बहुतेक समुद्र उल्लंघन करण्यासाठी अशीच उडी मारली असावी. परफेक्ट सांगू शकत नाही कारण त्यावेळी मी नव्हतो म्हणून, नाहीतर नक्कीच ही सांगितलं असतं की एक मोठी उडी, शानदार उडी मारली गेली. आता मात्र हा चढाईपटू जबरदस्त कामगिरी करेल का याकडे लक्ष लागेल. सुंदर अशी हुलकावणी दिली जाते, सुंदर असं फुटवर्क दाखवलं जाते शानदाररित्या आणि थर्ड रेड असेल. तिचा बदल वाजू लागल्यामुळे थर्ड रेड मध्ये काहीतरी करावं लागणार होतं. इथे मात्र खोलवर घुसतोय आणि एक आपल्या संघासाठी प्राप्त केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून शानदार असा बोनस गुण. मात्र मात्र दोनच खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असताना चढाई करता येतोय तो स्वप्नील. मजबूत अशी बॉडी लँग्वेज आपल्याला पाहायला मिळते ते स्वप्नील याचं. सुंदर अशी हुलकावणी बाहेरून सुद्धा मिळते.
<laughs> माया चॉपर राईस.
लोडर आहे म्हटला जातो, किती लोडर आहे माहिती नाही पण आहे नक्कीच लोडर. 13 नंबरचे जर्सी परिधान केलेला चढाईपटू. अरे क्या बात आहे, जबरदस्त फुटवर्क दाखवलं जात आहे. त्या पाळीतील गड्याला चूक करण्यासाठी भाग पाडण्याचा प्रयास केला जातोय. सुंदर असं वातावरण गरम केलं जात आहे, मैदान गरम केलं जात आहे.
घाबरलं सगळं.
या गुलाबी थंडीमध्ये शानदार आटोकाट प्रयास केले जात आहेत, मात्र स्वतःचा बचाव केला जातो क्षेत्ररक्षकाकडून सुंदररित्या. स्वप्नील पुन्हा एकदा चढाई करता येईल. दोनच खेळाडू मैदानात उपस्थित असतील. या खेळाडूला पकडलात तर 2 गुण नक्कीच तुम्हाला मिळणार आहेत. कणीच का दणकट खेळाडू तुम्ही पकडलात तर मोठे शेरखान तुर्रम खान बनू शकता नक्कीच. मात्र इथे स्वप्नील तशी कोणतीच संधी मिळू देत नाही. त्वरित काळाची डिमांड केली जाते ती जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून.
पिटलं पिटलं.
हा जीप काढून दाखवायची नाही, वेडावून दाखवल्यासारखं होतं ते. जीप काढून मग दाखवू नको अजिबात. 13 नंबरची जर्सी परिधान केलेल्या आहे चढाईपटूसाठी खास सूचना येत आहेत, नक्कीच या सूचनांचा आदर करेल.
जबरदस्त अशी चढाई पाहायला मिळते, सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. आणि या नाचानाचीमध्ये कॉर्नर पटू मात्र शानदार मोका बघून मारतोय ठोका आणि पहिला गुण साकारला जातो तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघावरती. सुरुवातीपासूनच अटॅकिंग खेळ असेल. आशिष येईल चढाई करता. आशिष मात्र थोडासा बॅक फुटवर ढकलला जातोय, कारण इथे मात्र थोडस त्याचं काही चालत नाही. आणि आता मात्र काहीतरी घडलं, काहीतरी बिघडलं, क्या बात आहे, लाजवाब तीन गुण. अरे वा, सुपर रेड आशिष याची लाजवाब, जबरदस्त. जवळजवळ आंब्याच्या बागेत राखण्याला गेल्या गत शानदार प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळेल. आणि 19 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाई करता येईल. सुंदर चढाई पाहायला मिळते. जबरदस्त असा केश भूषा ही या चढाईपटूची आपल्याला पाहायला मिळते. आणि मध्यफळीतील गड्याने पोचलं पुन्हा एकदा. गरमागरमीचं वातावरण, कधी इकडे पॉईंट कधी तिकडे पॉईंट, जबरदस्त खेळ सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतो. आशिष याची टॅकल, शानदार टॅकल. आता मात्र जबरदस्त मारला गेलेला ठोका कॉर्नर पटू. चहा नाही आला, मगाशी आला होता आपण घेतला. जबरदस्त चढाई आपल्याला पाहायला मिळेल. त्रुटी कालाची डिमांड केली गेली तर मोरया पाली संघाच्या माध्यमातून.
हॅलो, जुगाई पानवल टीम बी संघाला विनंती आहे, फोर्थ प्लेस साठी चौथ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या ट्रॉफीसाठी एक मॅच खेळवली जाणार आहे. कृपया या दोन्ही संघ जुगाई पानवल याची दक्षता घ्यायची आहे.
जबरदस्त चालू असलेला मुकाबला आपण पाहतोय. सुंदर असा खेळ, मात्र शानदाररित्या मागच्याकडे बघतोय आणि पुढचे काय करतात याकडे लक्ष नाही.
वाट सांगू दे.
गुणफलक आपण पाहिला तर होतोय.
काय स्कोर करणार? पॉइंट पेबल पाहिजेत ते.
मोरया पाली 13 गुण
13.
आणि जंबुकेश्वर डांगेवाडी संघ
13 मोर्या.
जंबुकेश्वर डांगेवाडी संघ 4 गुण. मोरया पाली संघ 13 गुण तर जंबुकेश्वर डांगेवाडी 4 गुण.
4. 13-4.
जबरदस्त व्हिसळ वाजली, त्या व्हिसळ बरोबर डीजेचा साऊंड बंद. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाची चढाई असेल, मध्यंतरानंतर चढाई घेऊन येणारा हा चढाईपटू असेल, बलदंड शरीरयष्टी असेल. निश्चितच या बलदंड शरीरयष्टीचा इथे वापर करावा लागेल. आपला संघ फार पिछाडीवर असेल, संघाला कमबॅक मिळवून द्यायचा असेल तर प्रत्येक खेळाडूने 100% योगदान देणं गरजेचं असेल. चढाईपटू येतोय स्वप्नील, चढाई करता येताना पाहायला मिळेल. तीनच खेळाडू मैदानामध्ये उपस्थित आहेत. निश्चितच इथे सुपर टॅकलची नामी संधी असेल. तिन्ही क्षेत्र रक्षकच असतील मजबूत. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे महत्वाचे रेडर मात्र मैदानाच्या बाहेर असतील. स्वप्नील मात्र चहलकदमी करतोय. पाली स्टँड ते कोल्हापूर हायवे इतकाच प्रवास केला गेला स्वप्नील याच्या माध्यमातून. सुंदर चढाई दरम्यान या चढाईपटूच्या माध्यमातून मात्र बचावात्मक पवित्रा क्षेत्ररक्षकांचा कोणतीच चूक केली जात नाही, हात घातला जात नाहीये. इथे मात्र चॅलेंज केलं जात आहे, मला पकडा म्हणून या चढाईपटूकडून. मात्र इथे शानदाररित्या पकडला गेला, गळा भेट घेतली गेली सुंदररित्या. आणि ईश्वर
आवाज कसला आला?
नाही, ते पोत्यावर आपट.
बंटीला विचारलं गेलं काय लागलं, लागलं तर मागून घे.
आवाज कसला आला? खाटकन आपटला तर छातीचा पाठीचा आवाज आला.
नाही बंटी म्हणतो मला नकोय, मी जेव्हा घंटे वाजवीन तेव्हाच द्या. इथे मात्र स्वप्नील येतोय चढाई करता. शानदार चढाई असेल स्वप्नील, चढाई तर लाजवाब असेल. क्षेत्ररक्षणादरम्यान सुद्धा चांगली कामगिरी असेल स्वप्नील याची. अगोदरच भविष्य काढलं जातं, त्याच्यात किती बंटी आहेत काय माहिती असू देत. थर्ड रेड असेल, 3 चढाई पटून समोर. सामना संपण्याला शेवटची 5 मिनिटे असतील, गुणफलक असेल.
सुपर टॅकल, 2 गुण घेतले जात आहेत. गुण फलक असेल 7-14. मोरया पाली संघ 14 गुण तर जंबुकेश्वर डांगेवाडी 7 गुण, 7 गुणांची आघाडी असेल. मात्र इथे पुन्हा एकदा चूक केली गेली, त्या गुणामध्ये एका गुणाचे भर पडते. गुण फलक होतो तो 8 गुण. स्वप्नील येईल चढाई करता. स्वप्नील इकडे तिकडे पाहत चढाई साकारली जाते स्वप्नील याच्याकडून. आशिष मात्र बऱ्याच काळानंतर मैदानामध्ये डेरे दाखल होतोय. नक्कीच आशिष हा एक भरोसेमंद खेळाडू असेल. आशिष इथे भविष्य काढलं जात आहे, माझ्यावर अटॅक करेल, मारेल बघ वगैरे वगैरे वगैरे. त्याबद्दल सुंदर असा खेळ पाहायला मिळतो तो आशिष याच्या माध्यमातून. आशिष खोलवर घुसतोय, नक्कीच एक खेळाडू नुसता वाऱ्याने बाहेर जातोय.
त्याला बदला नसता.
स्वप्नील पुन्हा एकदा चढाई करता येईल. मध्यफळीतील खेळाडू, शानदार खेळाडू, शानदार चढाईपटू स्वप्नील, उंच पुरी शरीर यष्टी असेल. नक्कीच जबरदस्त खेळ याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. पाहूया आता कोणता खेळ दाखवला जातो, मात्र तेच वातावरण असेल, आपल्या संघाची भक्कम बाजू असेल. पुन्हा एकदा आशिष येतोय, टार्गेट असेल तो स्वप्नील. स्वप्नील याला बाद केलं तर नक्कीच मोठी बाजी मारू शकतो आशिष. मारला मध्यफळीमध्ये जे आवश्यक होतं, जे अपेक्षित होतं ते साध्य केलं गेलं आशिष याच्याकडून. आणि शानदार सामना संपण्यासाठी शेवटचे 3 मिनिटे शिल्लक असतील. गुण फलक असेल, थर्ड रेड असेल रोशन याच्याकरता. पाहूया नाव रोशन करतोय का रोशन. मारल्याचं अपील केलं जातंय रोशन याच्याकडून, फेटाळलं जातंय ते क्षेत्ररक्षकाकडून. सुंदर असा खेळ पाहायला मिळतोय.
बोनस गुण आणि सिंगल पॉइंट जैसे ते परिस्थिती राहते. आता मात्र थोडस
हा, शाबास शाबास. टाइम काढ.
गुण फलक असेल. मोरया पाली संघ 15 गुण तर जंबुकेश्वर डांगेवाडी 14 गुण, एका गुणाची आघाडी असेल.
15-14, 15-14.
टाइम आउट ओव्हर झालेले मोरया पाली संघ. कुठं उडल ते काय सांगता येत नाही, मात्र वर उडल सांगितला जातोय. सामना संपण्यासाठी शेवटचे 3च मिनिटे शिल्लक असतील. सॉरी, 2 मिनिट, 2 मिनिटं असतील. एकमेकाला सांगितलं जातंय उभा राहा, हाय मी हाय. एक चांगलं वक्तव्य आपल्याला पाहायला मिळतं कबड्डीमधलं. आशिष दोन गुण, क्या बात है. आशीष छा गए इस मैदान पर. बहुत बढ़िया कामगिरी करते हुए आशीष दिखाई दे रहे हैं अपने टीम के लिए. जबरदस्त असा खेळ पाहायला मिळतोय, सुंदर खेळ पाहायला मिळेल नक्कीच. याही चढाईपटूचा आटोकाट प्रयास आपण पाहतोय. सुंदर असा खेळ, सुंदर फुटवर्क, मात्र अजूनही गुण मिळालेला नाहीये. पहिलं तुमचं बाहेर काढलेलं आत घाला असं सांगितलं जात आहे पंच महोदयांकडून. सामना संपण्यासाठी शेवटचा 1च मिनिट असेल. चढाई करता येतोय तो आशिष. आता मात्र फार मोठी गडबड केली जात नाही आशिष याच्याकडून.
सहा रेड आहे, दुसरी रेड चालू आहे. एकच रेड होईल आता, एकच रेड होईल. आणि त्यांचं एक पॉईंट काय?
त्रुटीत काळाची डिमांड केली जाते. टाइम आउट ओव्हर झालेले आहेत. तर जंबुकेश्वर डांगेवाडी संघ संघ व्यवस्थापक लक्ष द्यायचं आहे, नोंद घ्यायची आहे. दोन्ही पण संघांचे टाइम आउट ओव्हर झालेले आहेत, यापुढे मिळणार नाहीत मागितले तरी.
कॉमेंट्री सकट. जरा जरा जाऊन सांगा की तुम्ही.
थर्ड रेड असेल 19 नंबरच्या या चढाई पटू करता थर्ड रेड मध्ये कामगिरी चांगलीच करावी लागणार आहे, कारण गुण घेणं गरजेचं असेल. खोलवर प्रयास केले जात आहेत, खोलवर घुसण्याचा प्रयास केला जातोय,
पाय बाहेर गेला तो.
सुंदर प्रयास केले जात आहेत, पाठीमागे पाहिलं जात आहे. माझे संघ सहकारी मला सांगतायत आणि शानदार अँकल होल्ड. आशिष चढाई करता येईल, गुण घेतला जातोय. रोशन मात्र इथे टॅकल करण्याचा प्रयास करताना पाहायला मिळाला होता. दरम्यान सामना येतोय तर संपतोय. पंच महोदयांची विसल वाजते, गुण फलक असेल. जंबुकेश्वर डांगेवाडी संघ 18 गुण, तर मोरया पाली संघ 15 गुण, 3 गुणाने विजेता ठरतोय तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघ.
18 18 15 18 15 18 15
आणि पहिला फायनलिस्ट आपल्याला मिळाला, हा फायनलिस्ट मिळतोय जबरदस्त असा फायनलिस्ट शानदार.
18 15 18 15 18 15.